उद्धव साहेब खरोखर भारावून गेले आणि म्हणाले,
ए
राहुल नार्वेकरने कागदावरची शिवसेना फक्त सरकवली असेल, खरी शिवसेना आजही या जमिनीवर डोंबिवलीमध्ये कायम. आज मला आमंत्रित केलं इकडल्या आपल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी, तीन किंवा चार शाखांची उद्घाटनं झाली आणि प्रत्येक शाखेच्या उद्घाटनाला जो प्रतिसाद जनतेचा होता, शिवसैनिकांचा होता, ते पाहून मी एवढंच म्हणालो की आपली शिवसेना जमिनीवर आहे, बाकीच्यांची होर्डिंगवर आहे. होर्डिंग म्हणजे काय? होर्डिंग या डोंबिवलीमध्ये बाळराजांचा वाढदिवस होता, कधी आहे? मग आतापासून
म्हणून काल फटाके फोडले,
लावून घ्या होर्डिंग.
म्हणून काल फटाके फोडले, म्हणून काल फटाके फोडले.
आता फटाके खरे फुटणार आहेत. तर बाळराजांचा वाढदिवस कधी आहे? बाळराजांचा वाढदिवस उद्या आहे आणि काल पोलीस स्टेशनला फटाके फुटले. आता हे फटाके जरी पोलीस स्टेशनला फुटले असले तरी ते तुमच्या खुर्चीखाली फुटले आहे ते लक्षात घ्या. भयंकर चित्र आहे,
ओ,
पण हे चित्र तात्पुरतं आहे. एक आमदार भारतीय जनता पक्षाचा, म्हणजे तुमच्या सरकारमधला, नाव त्याचं गणपत,
याला बोला मागून जा म्हणून.
तो पोलीस स्टेशनमध्ये जातो आणि शिंदे गँगच्या एका माणसावर गोळीबार करतो. गँग आहे ती, ती शिवसेना नाहीये, शिवसेना इथे आहे, ती गँग आहे. पूर्वी आमच्या मुंबईमध्ये अशा डोंबिवलीत गँग होत्या ना, पूर्वी गोळ्या घालायचे, घातल्यात ना. डोंबिवलीमध्ये अनेक गँगनी एकमेकांना गोळ्या घातलेल्या आहेत. अनेकांच्या घरात गेला तर भिंतीवर तुम्हाला फोटो लटकवलेले दिसतात. मुंबईमध्ये अशा गँग होत्या. मग ह्या गँगमधून हा फुटला, त्या गँगमधून तो फुटला, मग एकमेकांशी ते गँग लढत राहिले आणि मरत राहिले. असेच मरणार आहेत ते.
असेच. तर गणपत गायकवाड या आमदारांना भारतीय जनता पक्षाच्या, म्हणजे आपल्या सरकारमधल्या महायुती, काय महायुती, महायुती काय तर शिंदे गँग, अजित पवार गँग आणि मोदी गँग, या तीन गँगचं गँग वॉर हे पोलीस स्टेशनला कल्याणच्या गोळ्या घातल्या. कशावरून? फार मोठं राष्ट्राचं क्रांतिकारक काम नाही आहे. जसं भगतसिंगांनी गोळ्या घातल्या, हुतात्मा कान्हेरेंनी गोळ्या घातल्या, चाफेकर बंधूंनी गोळ्या घातल्या, आणि आमच्या शिवसैनिकांनी सुद्धा या Maharashtra साठी आणि मुंबईसाठी गोळ्या खाल्लेल्या आहेत. सीमा प्रश्नासाठी आम्ही एकोणसत्तर हुतात्मे आम्ही गोळ्या खाल्लेल्या आहेत. संयुक्त Maharashtra साठी गोळ्या खाल्लेल्या आहेत. बेळगाव प्रश्नावर राम मंदिरासाठी आम्ही गोळ्या खाल्लेल्या आहेत. गोळ्या या गँगमधल्या ज्या महायुतीतल्या गोळ्या ज्या आहेत त्या कशासाठी खाल्ल्या? जमिनीसाठी. लँड माफिया, ज्याला आपण लँड माफिया म्हणतो, जमिनीवर कब्जा घेण्यासाठी गँगवॉर महायुतीमध्येच, जनतेच्या प्रश्नासाठी नाही. लोकांच्या आरोग्य, शिक्षण, नोकऱ्या, रोजगार, विकास नाही, जमिनीसाठी गोळ्या घातल्या पोलीस स्टेशनला. मी असं ऐकलं की त्यानंतर ते जे कोणी त्या गँगचे मेंबर होते, शिंदे गँगचे, त्यांना पाहायला स्वतः मुख्यमंत्री गेले तुमचे. मुख्यमंत्र्यांच्या डोळ्याचं ऑपरेशन झाल्याचं मला कळलं. कोणी म्हटलं मोतीबिंदू आहे, मी म्हटलं नाही मोदी बिंदू आहे हा. कोणी म्हटलं मोतीबिंदू, मी म्हटलं मोतीबिंदू, मोतीबिंदू मोतीबिंदू चांगल्या माणसांना होतो, बिचारे काम करतात, अभ्यास करतात आणि मग त्याचं लहानसं ऑपरेशन होतं. हा मोदी बिंदू आहे. आणि त्या एकनाथ शिंदेसह चाळीस लोकांना हा मोदी बिंदू झाल्यामुळे Maharashtra तलं सरकार पडलं, आंधळे झाले ते, तर हे गेले. गणपत गायकवाड यांनी गोळ्या झाडल्या आणि त्यांनी जे सांगितल्या गोळ्या झाडल्यावर ते जरी एका गुन्हेगाराचं स्टेटमेंट असलं तरी ते Maharashtra साठी अत्यंत महत्वाचं आहे.
या Maharashtra मध्ये जे गुंडांचं राज्य या मोदींनी, अमित शहानी आणि फडणवीसांनी आणलेलं आहे, त्याचा पर्दाफाश या गोळीबारानं झालेला आहे. काय म्हणतात गणपत गायकवाड आमदार जे आता तुरुंगामध्ये आहेत, ते असं म्हणतायत, मला गोळ्या झाडायला एकनाथ शिंदेने मजबूर केला, Maharashtra च्या मुख्यमंत्र्यांनी. काय म्हणतायत आमदार भारतीय जनता पक्षाचे की मुख्यमंत्री पदावरील ही व्यक्ती एकनाथ शिंदे जितका काळ राहील तितका काळ या Maharashtra त गुन्हेगारीचं पीक वाढेल, पैदाईश वाढेल, हा गुन्हेगारांना पोसतो आहे. आम्ही सगळे शरद पवार असतील, राहुल गांधी असतील, आम्ही ठरवलेलं आहे एखाद दुसऱ्या जागेसाठी कुठे वाद न करता अठ्ठेचाळीस जागांवरती एकजुटीने निवडणूक लढायची
हॅलो हॅलो हॅलो, आपण आहे लाईव्ह लिंक नाही
आणि या देशामध्ये जे परिवर्तन करायचं आहे त्याच्यामध्ये या Maharashtra चं योगदान, या छत्रपती शिवाजी महाराजांच्या Maharashtra चं योगदान मला सगळ्यात जास्त दाखवायचं आहे.
हा काय बोलतो?
आणि काय सांग,
हा कॉन्ट्रॅक्ट कोणी चालू झाली तर.
प्रभू श्रीरामाच्या मनात असेल तर या देशाचं नेतृत्व करण्याची संधी आपल्या Maharashtra ला मिळू शकते. ते दिल्लीपर्यंत जातील आणि या देशाचं नेतृत्व करतील. आणि म्हणून आपण सगळ्यांनी, या डोंबिवलीकरांनी, कल्याणकरांनी एका एका जागेसाठी आम्ही संघर्ष करतोय आणि डोंबिवलीमध्ये शिवसेनेचा विजय होणं हे गद्दार रूपी रावणाच्या छातीवर पाय रोवून भगवा फडकावण्यासारखं. हा वाद घुमत राहिला पाहिजे. डोंबिवली ही शिवसेनेची आहे आणि डोंबिवलीतलं प्रत्येक घर हे शिवसेनेचं आहे, प्रत्येक मन शिवसेनेचं आहे. कायद्याचं राज्य असेल, अमित शहा, गृहमंत्री फडणवीस हे जर कायद्याचं राज्य असेल तुमचं खरोखर, तर गणपत गायकवाड यांनी सांगितलंय कोट्यावधी रुपये मी एकनाथ शिंदेकडे दिले आहेत, त्याच्याकडे आहेत, त्या पैशाचा हिशोब तुम्हाला द्यावा लागेल. हे पैसे का, कुठून आले, पैसे कुठे आहेत? माझ्या माहितीप्रमाणे ही रक्कम दीडशे कोटीपेक्षा जास्त आहे.
माझ्या माहितीप्रमाणे ही रक्कम दीडशे कोटीपेक्षा जास्त आहे जे गणपत गायकवाड सांगतायत, कारण एकनाथ शिंदे लाखात बोलत नाहीत. किमान पन्नास खोके,
एकदम ओके,
किमान पन्नास खोके, बरोबर ना?
एकदम ओके.
म्हणजे एका एका साध्या साध्या आमदाराची किंमत ही त्यांनी पन्नास खोके पासून ते शंभर खोक्यापर्यंत लावली. आपले खासदार तिथे गेले, ते एकदा मला विमानात भेटले. मी म्हटलं, भाऊ तुम्ही का गेलात? इतके जुने, इतके आदर्श सगळ्यांसाठी. तेव्हा मला त्याच्या बाजूच्या माणसानं सांगितलं, शंभर, सगळ्यात जास्त किंमत त्यांची लागली म्हणे. तेव्हा हे हिशोब जे आहेत हे लोकांसमोर आहे. या डोंबिवलीमध्ये तुमचे बाळराजे आता खासदार आहेत, उद्या त्यांचा वाढदिवस आहे, साजरा होईल. चला, एकही लाईटचा पोल शिल्लक नाही. आ हे पोलवरच लटकल्यात, काम कुठे आहे? ही सरकारची परिस्थिती आहे. या गँग संपणार, आपापसात लढून संपणार. उद्या निवडणुका घ्या, आपलं सरकार आलं की आम्ही संपवणार. एन्काउंटर त्या अर्थाने घेऊ नका. आम्हाला माहित आहे गँग कशा संपवायच्या. हा, आम्ही पाहिलं फार जवळून सगळं हे. आता जे तुम्हाला सुरसुरी आलेली आहे ना, आमच्या लोकांना तुरुंगात टाकता, आमच्या लोकांना खोटे गुन्हे दाखल करताय. मगाशी मला आपले, मला वाटतं तात्याने सांगितलं, अजून कोणीतरी आपलं साळवींनी सांगितलं, गोळीबार झाला त्याच दिवशी भारतीय जनता पक्षाचा आणखीन एक नगरसेवक, काय मनोज राय, बलात्काराच्या, बलात्कारच ना, तीनशे शहात्तर, फरारी आहे, फरारी. भाजपचं चारित्र्य, कॅरेक्टर, एक तुरुंगात आहे गोळीबार, एक फरारी आहे बलात्कार. आणि बाळराजे फिरतायत पोलवर लटकलेले आहेत. जमिनीवर या, असे लटकू नका. तुमचे वडील पण लटकलेले आहेत. एक लक्षात घ्या, पण शिवसेना लटकलेली नाही, शिवसेना जमिनीवर आहे.
काय म्हणतायत? म्हणे का तिथे गोट्या खेळायला गेलो होतो. अरे बाळासाहेब ठाकरे नसते, शिवसैनिक नसता तर नरेंद्र मोदीच्या हातून परवा ती प्राणप्रतिष्ठा झालीच नसती. रेकॉर्ड आहे. बाळासाहेब ठाकरे आरोपी नंबर तीन आहेत. अडवाणी, मुरली मनोहर जोशी आणि बाळासाहेब ठाकरे, आम्ही सगळे आहोत त्याच्यामध्ये. सतीश प्रधान आहेत, आमचे खासदार आहेत. मी स्वतः सहा वेळा जाऊन कोर्टापुढे उभा राहिलो साक्ष द्यायला. आणि म्हणतात शिवसेनेचं योगदान काय? तुम्ही कुठे होता? पळून गेलात काखावर करून, रुग्णाला पाय लावून. हे आमचं काम नाही, ते शिवसैनिक असतील. तेव्हा बाळासाहेब ठाकरे हिंदुहृदय सम्राट कडाडले होय. जर ते बाबरी पाडणारे शिवसैनिक असतील तर मला त्यांचा गर्व आहे, मला त्यांचा अभिमान आहे. आम्ही असे आम्ही असे लटकून नाही पडलो, आम्ही लटकलोय. कोणी तोडलं? आम्ही तोडलं की तुम्ही तोडलं? आम्ही तोडलं. बाळासाहेबांनी सांगितलं. आणि तुम्ही आम्हाला विचारता, आम्हाला प्रश्न करता शिवसेना कोणाची? शिवसेना आमच्या बापाची आहे, बाळासाहेब ठाकरेंची, आणि ते आमचीच राहील. हे तुमचं आयुष्य क्षणभंगूर आहे. अरे दिल्लीमध्ये तुमचे मोदी शहाच राहणार नाही तर तुम्ही ते काय राहणार आहात भविष्यात? मला एवढंच सांगा, उद्या लोकसभेची निवडणूक या KALYAN डोंबिवली झाली तर या बाळराजांचं काय होईल?
परत ठाण्याला जातील ते.
पुढे रामाच्या नावावर मतं मागतात, रामाच्या. अरे स्वतःच्या कामावर मागा ना, देवाच्या नावावर भीक भिकारी मागतात. आम्ही नाही मागत. दिलं माहिती आहे का तुम्हाला? आमच्या लालकृष्ण अडवाणींना भारतरत्न दिलं. ज्यांना या देशाचा प्रधानमंत्री व्हायला पाहिजे होतं, राष्ट्रपती व्हायला पाहिजे होतं, त्यांना अडगळीत टाकलं. ज्यांच्यामुळे हे प्रभू श्रीरामाचं आंदोलन सुरू झालं, ज्यांनी रामाची रथयात्रा काढली, ज्यांनी या संघर्षाला सुरुवात केली, ज्याने भारतीय जनता पक्ष आज जो दिसतोय सत्तेवर गेलेला, त्याचे सूत्रधार हे लालकृष्ण अडवाणी.
आज त्यांना बिचारांना आज काय आठवत नाहीये, विकलांग आहेत, वृद्ध झाले आहेत. त्यांना गेल्या वर्षी पद्मविभूषण दिलं आणि आज भारतरत्न दिलं. असे या देशामध्ये खेळ चालू आहे. तुमच्या हातात आहे म्हणून तुम्ही काही करायचं, कसंही वागायचं. या देशामध्ये जी लूट सुरू आहे, या Maharashtra त जी लूट सुरू आहे, ती लूट आपल्याला थांबवायची आहे. आणि म्हणून शिवसेनेच्या भगव्या झेंड्याखाली आपण जे सगळे एकत्र येतो आहोत, ते कोणतेही मतभेद न ठेवता आपल्याला पुढे जायचं आहे. मी डोंबिवलीतल्या सर्व शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना इतकंच सांगेन, एकजुटीनं राहा. बाळासाहेब ठाकरे यांचा आत्मा फार पवित्र होता. बाळासाहेब ठाकरे यांच्यासारखं नेतृत्व या Maharashtra त आणि देशात झालं नाही. त्यांनी सदैव या राज्याचा आणि देशाचा विचार केला. त्यांनी सदैव सामान्य माणसाचा विचार केला. त्यांनी शिवसेनेची स्थापना सामान्य मराठी माणसासाठी केली, कष्टकऱ्यांसाठी केली. त्यांनी स्वतःचा स्वार्थ कधी पाहिला नाही. त्यांनी संपूर्ण आयुष्य या Maharashtra साठी झिजवलं. आज त्या Maharashtra ची लूट बाजूचं राज्य करताय आणि तुमचे हे मिंधे मुख्यमंत्री डोळे मिटून ही लूट उघडपणे त्यांना करू देतायत. ही लूट आपल्याला थांबवायची आहे. म्हणून शिवसेनेला, महाविकास आघाडीला, इंडियाला आपल्याला विजयी करायचा आहे. इतकंच मी सांगतो आणि तूर्त आपली रजा घेतो. डोंबिवलीत मला कधी बोलवा, मी यायला तयार आहे. जिथे लढाई आहे, जिथे युद्ध आहे, जिथे संघर्ष आहे, जिथे वार आणि घाव झेलायचे आहेत, तिथे हा शिवसैनिक बाळासाहेब ठाकरेंचा सदैव हजर आहे. जय हिंद, जय Maharashtra.